दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय ओबीसी वर्ग मोर्चा, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा, बुद्धी इंटरनॅशनल नेटवर्क आयोजित जेलभरो आंदोलन करण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट अमोल पठाडे यांच्या नेतृत्वाखाली व राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाधिकारी कार्यालयावर बुधवारी मोर्चा काढण्यात आला. यावेळी आंदोलकांच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. तर या निवेदनात भारतीय लोकशाही टिकवण्यासाठी EVM machine बंद करून बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्या, तसेच ओबीसी वर्गासह सर्व जातींची जनगणना करण्यात यावी यांसह आदी मागण्या आंदोलकांच्या वतीने करण्यात आल्या. यावेळी सरकारवाडा police कर्मचारी यांनी आंदोलकांना ताब्यात घेऊन सोडण्यात आले. तर ॲडव्होकेट अमोल पठाडे यांनी अधिक माहिती दिली.
संपूर्ण भारतभर राष्ट्रव्यापी जेल भरो आंदोलन केलेलं आहे. आपण Nashik मध्ये अशोक स्तंभावरती या ठिकाणी जेल भरो केला. जेल भरो करत असताना जवळजवळ 150 ते 200 लोक हे जेलमध्ये गेले आणि जेलमध्ये सरकारवाडा police स्टेशनमध्ये आम्हाला त्या ठिकाणी बसवण्यात आलं. अशा प्रकारे जे आमचे खालील मुद्दे होते आंदोलनाचे, ते मुद्दे जे आहेत, पहिला मुद्दा होता EVMचा. EVM गेलं पाहिजे आणि बॅलेट पेपरवरती इलेक्शन झालं पाहिजे, या संदर्भात आमचा पहिला एक मुद्दा होता आंदोलनाचा. त्याचप्रमाणे OBCसह सर्व जातींची जातनिहाय जनगणना झाली पाहिजे, हा एक मुद्दा होता. त्याचप्रमाणे महाबोधी विहार जे आहे ते जो ॲक्ट आहे महाबोधी टेम्पल ॲक्ट, तो रद्द झाला पाहिजे, अशा प्रकारच्या ह्या मागण्या होत्या. त्याचप्रमाणे महापुरुषांच्या वेळोवेळी जे होणारे अवमान आहेत RSS BJPकडून, ते त्याच्या संदर्भात आम्ही आजचा जेल भरो केलेला आहे. त्याचप्रमाणे वक्फ बोर्ड जो आहे, वक्फ बोर्डचं विधेयक जे पास झालेलं आहे त्याच्या संदर्भात देखील आज राष्ट्रव्यापी जेल भरो आंदोलन झालेलं आहे. त्याचप्रमाणे जे Nashik जिल्ह्याचे जे मुद्दे होते की आदिवासींची अनुसूची 5 आणि 6 ही लागू व्हावी, या संदर्भात देखील आपण आज जेल भरो केलेला आहे. त्याचप्रमाणे Nashik मध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जी गुन्हेगारी वाढलेली आहे, police प्रशासन त्याच्यावर दबाव राहिलेला नाही, त्यासाठी देखील आम्ही हा राष्ट्रव्यापी आज जेल भरो आंदोलन केलेलं आहे आणि या ठिकाणी आज त्याच्या माध्यमातून जिल्हाधिकारी Nashik यांना हे निवेदन सुपूर्द केलेलं आहे. धन्यवाद. जय मूलनिवासी.
या आंदोलनात ॲडव्होकेट अमोल पठाडे, देवीदास आंबिलकर, सुनील जगताप, अमोल जगले, गोरख गांगुर्डे, ॲडव्होकेट रवी कांबळे, विलास गांगुर्डे, अविनाश पगारे, वसंत महाले, सूरज सुरंगे, मौलाना जमाल, रवींद्र वर्मा, रवींद्र सैंदाणे, सदाब खान, बालमान धोत्रे, सुनील धीवर आदी कार्यकर्ते व महिलांनी सहभाग घेतला होता. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, Nashik.